खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची निर्मिती आणि ते टिकविण्यासाठी उभारलेल्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यात आला आहे. या ऐतिहासिक व अभिमानास्पद निर्णयाबद्दल भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहराच्या वतीने साखर वाटून व फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाची शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संघटना असलेल्या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये राजगड, रायगड, शिवनेरी, साल्हेर, लोहगड, खांदेरी, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील जिंजी अशा बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. ही समस्त भारतीयांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. याचा आनंदोत्सव इचलकरंजीतील श्री शिवतीर्थ येथे आमदार राहुल आवाडे, इचलकरंजी शहर पूर्व अध्यक्ष श्रीरंग खवरे, इचलकरंजी शहर पश्चिम अध्यक्ष शशिकांत मोहिते, इचलकरंजी ग्रामीण अध्यक्ष बाळासाहेब माने आदींच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर साखर वाटप करत फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी स्वराज्य निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभारलेल्या किल्ल्यांना जागतिक वारसाचा दर्जा मिळाला आहे. ही केवळ महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाची बाब असल्याचे सांगितले. कार्यक्रमात धोंडीराम जावळे, अरविंद शर्मा, मोहन काळे, विनायक बचाटे, राहुल बोंद्रे, सतीश मुळीक, नितेश पवार, प्रमोद बचाटे, नागेश पाटील, नरसिंह पारीख, संजय केंगार, रवी जावळे, योगेश पाटील, तात्यासो कुंभोजे, अश्विनी कुबडगे, सपना भिसे, योगिता दाभोळे, अर्चना कुर्चे, नीता भोसले, सीमा कमते, नागुताई लोंढे, मधुमती तोरुगले, मंगल सुर्वे, तुळजाबाई काटकर, सुवर्णा लाड, दीपक रावळ, सुखदेव माळकरी, रमेश पाटील, वसंत एटाळे, राजू देसाळे, प्रताप लाखे आदींसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले होते.